नमस्कार, न्यासाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मासे कसे फ्राय करायचे, मासे कसे तळायचे याची रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही मासेची रेसिपी ही शेवटपर्यंत बघा, तिला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मासे कसे छान लागतात ते तुम्ही बघा. अगदी सोपी सुटसुटीत अशी रेसिपी आहे. मासे फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य आहे मासे, मसाला. मग या मसाल्यामध्ये मी लसूण, खोबरं, आलं, जिरं, हिरवी मिरची क करून वाटण तयार केलेलं आहे. लाल तिखट, मीठ, हळद आणि एक लिंबू. सर्वप्रथम आपण आता एक चमचा हळद घेणार आहोत, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. लाल तिखट पण दोन चमचे घेणार आहे. हे बघा, दोन चमचे लाल तिखट. आणि हा जो मसाला मी तुम्हाला दाखवला तो मसाला, आणि त्याच्यातमध्ये आता आपण लिंबू पिळून घालायचा आहे. पण लिंबूमधल्या सर्व बिया आधी आपण अशा वेगळ्या काढून घेणार आहोत, म्हणजे त्या मसाल्यात पडणार नाहीत. लिंबूतल्या बिया काढून घ्यायच्या आणि लिंबू असा हातावर पिळायचा, म्हणजे एखादी बी जर शिल्लक राहिली असेल तर ती अशी आपल्या हातात राहते. बघितली असेल तुम्ही बी कशी हातात आलेली आहे. असंच आपण तो दुसऱ्या अर्धी फोड आहे ती सुद्धा अशीच पिळून घेणार आहोत. हे पहा, आता ह्या बिया आहेत त्या आपण टाकून देणार आहोत. आता आपण हे सगळं असं मिक्स करून घ्या. एखादी बी पडली असेल तर ती अशी काढून घ्यायची. आणि आता हे सगळं असं आपण मिक्स करणार आहोत. या मसाल्यातच हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मसाला चांगला असा मिक्स केलात की मच्छीला, माशांना सगळीकडे हा मसाला व्यवस्थित असा लागतो. हे पहा कसं झालेलं आहे. असं एकदम मिक्स, सगळीकडे मिक्स कोटिंग करून घ्यायचं. आणि हा असा मिक्स केला की लिंबूच्या लिंबूच्या रसाने चवीला अशी छान लागतो आणि पचायलाही हलका जातो. मासा पचण्यास हलकाच असतो तरीसुद्धा पण चव टेस्ट खूप छान येते. आता हा मसाला असा एका साईडला करून घ्यायचा आणि आता आपण जे मासे घेतले त्याचा हा एक एक पीस आहे तो असा इथं ठेवून घ्यायचा. हे बघा, असा एक एक पीस इथं आधी घे दाखवते तुम्हाला आणि त्याला ते आपण कसं कोट करायचं. हे पहा, मी आधी हे पाच सहा तुकडे घेतलेले आहेत. तर त्याला आता हा मासा असा आपण पहिल्यांदा असा व्यवस्थित असा लावून घ्यायचा चारी बाजूंना. हे बघा, बघितलात असेल तुम्ही.
असा त्याला व्यवस्थित असा कोट करून घ्यायचा. पाहिलं कसा कोट झालेला आहे. अशाच प्रकारे आता आपण हे बाकीचे उरलेले तुकडे सुद्धा असेच मसाला लावून घेणार आहोत. आणि मग हे जे मसाला लाव मसाला लावल्यानंतर हे जे तुकडे असतात ना ते एक दहा मिनिटासाठी तरी आपण असं ह्याला एका साईड, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही ह्याला अर्धा तास सुद्धा ठेवू शकता आणि जर वेळ नसेलच तर तुम्ही ह्याला फक्त दहा मिनिटं ठेवलं तरी चालतं, पण त्याला जरा मसाला लावून एक रेस्ट करायला ठेवून द्या, जेणेकरून मसाला हा आत गेलात मुरलात की मासा कसा असा क्रिस्पी टेस्टी आणि त्याची चव म्हणजे मसाल्याची चव पूर्ण आत माशाला उतरते. हे बघा, असं सगळीकडे व्यवस्थित कोट करून घ्या. आणि ह्याला आता मी आता हे असे लावून होत आले आहेत माझे. आता ह्याला आपण व्यवस्थित दहा मिनिट एक अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देणार आहोत. हे पहा, आता ह्याला मसाला कोट करून झालेला आहे. आता आपण याला अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. हे पहा, आता माशांना अर्धा तास झालेला आहे. आता आपण त्याला फ्राय करायला घेऊयात. हे बघ, मी आता निर्लेपचा तवा घेतलेला आहे. त्यात आता आपण एक चमचा मोठा एक पळी तेल घालणार आहोत. हे असं पसू ह्या निर्लेपच्या तव्याला जास्त तेल लागत नाही, त्यामुळे तुम्ही तेल थोडंसंच घातलं तरी चालेल. हे बाण हे असं तव्याला तेल सगळीकडून असं हे करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की मग त्यात आपण एक एक असा फिश टाकायचा. हे पहा, असा एक एक आता आपण त्यात फिश सोडायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यात एक एक असा फिश आपण सोडणार आहोत. बघा, तुम्ही पाहिलं असेल तेल कसं छान गरम झालेलं आहे. आणि आपण तव्यात बसेल तेवढे सगळे फिशचे तुकडे त्यात टाकणार आहोत. नेहमी फिश टाकताना असा उलटा टाकायचा, एका बाजू एका साईडवर टाकायचा नाही. पूर्ण असा जी मोठी बाजू चपटी असेल ना त्या चपट्या बाजूनच फिश आत सोडायचा, म्हणजे तो चांगला असा भाजला जातो. बघा कसं छान दिसतंय, तेल पण कसं छान गरम झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण हे फिशचे सगळे तुकडे त्यात फ्राय करायला सोडणार आहोत. बघा किती छान दिसत आहे. आणि आता आपण ह्याला असंच एक पाच मिनिटं ठेवायचं, जेणेकरून त्याचा मसाला म्हणजे तेल ते चांगलं एका बाजूने भाजलं जाईल.
हे बघा, आता मासा आपण एक पलटी करून बघूयात, म्हणजे आपल्याला कळेल तो कितपत खालून फ्राय झालेला आहे. असं घ्यायचा आणि हे बघा, हे बघा मासा थोडासा फ्राय झालेला आहे. आता आपण हे सगळेच मासे असे खालून त्याला एक पलटी मारून घेऊयात. बघितलात किती छान कलर आलेला आहे खालून. आणि मासाला फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, एक पाच मिनिटं खूप झाले, एकदम लो लो फ्लेमवरती. बघितले किती छान दिसतो आहे. त्याला असा कलर पण सुरेख आलेला आहे, तुम्ही पाहिला असेल. हा बघा कसा खरपूस भाजलेला आहे. तांदळाला रवा वगैरे लावलात ना तर ते तात्पुरताच कडक राहतो, त्यामुळे रवा आणि त्यात तेल पण जास्त राहतं, त्यामुळे शक्यतो असा मसाला लावूनच फ्राय करायचा. आणि याचं जे तेल शिल्लक राहिलेलं असतं ना तेवढं सुंदर लागतं भातावरती खायला. माझ्या मुलांना तर खूप आवडतं. माझा मुलगा फिश खाण्यापेक्षा जास्त करून तेलच खातो, त्यातला मसाला. हा मसाला पण अगदी सुरेख लागतो तेलात भाजल्या गेल्यामुळं. बघा तुम्ही पाहिलं असेल किती छान दिसतंय. मसाला पण कसे भाजलेला गेलेला आहे आणि मासा पण छान भाजला गेलेला आहे. आता आपण याला अजून असं एक साईड पलटून आता एक पाच मिनिटं असं सोडून देऊयात. म्हणजे हे मासा कधी झाकायचा नाही, नाही कारण त्यामुळे काय होतं तेलात सगळं पाणी पसरतं. त्यामुळे हा मासा आता असाच ठेवून एक दहा एक पाच मिनिटं त्याला असाच अजून थोडा शिजून देऊयात. हे बघा आता मासा कसा भाजलेला आहे. दुसरी साईड पण तुम्हाला पलटून दाखवते. बघितलाच मासा कसा भाजलेला आहे. आता आपण परत एकदा ह्या बाजूने परत एकदा एक दोन मिनिटासाठी मासा भाजून घेऊयात. हं पाहिलात ना माशाला कसा चांगला टेक्स्चर, छान कलर आलेला आहे. प्रत्येक पीस आपण असा आता पलटी मारून घेणार आहोत, जेणेकरून हा मासा चांगला भाजला जातो. आता हे मासे आहेत ना असे मध्ये करून घ्यायचे, म्हणजे बाजूला तेल सगळं त्याचं सगळं बाहेर निघतं. एक्स्ट्रा तेल जे असतं ना ते सगळं असं बाहेर येतं. हे बघा कसा मस्त मासा दिसतोय. बघितल्या बघितल्याच खाण्याची इच्छा झाली पाहिजे. पाहिलं छान दिसतोय का नाही फिश? हं आता हा मासा असा एका साईडला करून घेतला तो अजून एक्स्ट्रा तेल सोडतो. मग एक दोन मिनिटं असं ठेवायचं, म्हणजे त्याच्या बाजूला सगळं एक्स्ट्रा तेल सगळं निघून जातं. हे बघा, हे पाहिलं तुम्ही माशाच्या बाजूला कसं एक्स्ट्रा तेल आलेलं आहे. आता एक दोन मिनिटं याला असंच ठेवूया आणि मग दुसरे मासे आपण फ्राय करूयात. हे पहा आता मासा चांगला भाजलेला आहे. तर आता आपण ह्याला एक एक करून असा काढून घेणार आहोत. असं भांड्यात एक एक करून काढून घ्यायचा.
हे बघा कसं छान दिसत आहे. सगळे फिश असे एक एक साईडला काढून घ्यायचे. बघितलं कसं कलर छान आलेला आहे. त्याचं तेल पण सगळे एका साईडला झालेलं आहे. तेल पण जास्त दिसत नाही माशांना. असे करून आता आपण हे सगळे मासे साईडला काढू. हां, हे पहा आता मासे आपले तळून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि मासे असे थोडा रेस्ट करून देऊयात.